मित्रांनो, दोन हजार चोवीसमध्ये सोयाबीन जे पीक आहे तर ते आपल्याला चांगल्या पद्धतीने घ्यायचं आहे. मित्रांनो, त्यामध्ये खर्च आपला जास्त वाया जाऊ नये यासाठी आपल्याला जे बियाणं आहे तर त्याची काळजी घेणे गरजेचे आहे. मित्रांनो, आपल्याला दुबार पेरणीचं जे संकट आहे तर ते आपल्याला येऊ नये यासाठी आपल्याला काही नियोजन करणे गरजेचे आहे. खास करून मित्रांनो, जर आपलं घरचं बियाणं जर असेल तर त्यामध्ये आपल्याला कटिबद्ध राहणे गरजेचे आहे. नियोजन सुरुवातीलाच करून ठेवणे गरजेचे आहे. तर ते नियोजन काय आहे तर तेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी महेश सावंत, तुम्ही बघत आहात Shetkryacha vishyach bhari. मित्रांनो, आपल्याला जे सोयाबीन बियाणं आहे घरचं, तर सोयाबीन बियाणं आपल्याला घरचं आपण पेरणीसाठी घेत असाल तर मित्रांनो त्यासाठी आपल्याला या उपाययोजना करून ठेवणे गरजेचे आहे किंवा काळजी घेणे गरजेचे आहे. मित्रांनो, आपल्याला जर सोयाबीनचं बियाणं आपण घरचं ठेवत असाल तर आपल्याला शक्यतो थप्पी आहे तर त्या थप्पीमधील आपल्याला सगळ्यात वरली जी बियाणांची थप्पी आहे तर मित्रांनो सगळ्यात वरलं पोतं जे आहे तर ते बियासाठी आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून बियाची जी थप्पी आहे आपण खालचं बियाणं जर त्यामध्ये बिया पेरणीसाठी वापरलं तर त्यामध्ये आपल्याला बियाणांचे जे जर्मिनेशन आहे तर ते कमी होण्यास त्यामध्ये शक्यता जास्त असते. त्यामुळे मित्रांनो बियाणं कधीही आपल्याला थप्पीचं वरलं आपल्याला बियाणं जे आहे तर ते पेरणीसाठी ठेवायचं आहे. त्यानंतर मित्रांनो दुसरा मुद्दा म्हणजे की आपल्याला जे बियाणं आपण पेरणार आहोत तर पेरणीच्या अगोदर आपल्याला त्यामध्ये जर्मिनेशन त्याचं किती टक्केवारी निघते तर ते आपल्याला शोधणे गरजेचे आहे. त्याला आपल्याला मित्रांनो नियोजन करणे गरजेचे आहे. तर मित्रांनो आपल्याला जे बियाणं आहे तर त्याची जी उगम क्षमतेची टक्केवारी किती आहे तर ते काढण्यासाठी मित्रांनो आपण डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ देत आहे तर तो व्हिडिओ बघून घ्या आणि तशा पद्धतीने आपण बियाणांची उगम क्षमता किती आहे तर तशा पद्धतीने आपण काढू शकता. तर मित्रांनो अशा पद्धतीने बियाणांची उगम क्षमता जर काढली तर त्यामध्ये आपलं दुबार पेरणीचा खर्चसुद्धा वाचणार आहे आणि आपल्याला त्यामध्ये बियाणांची उगम क्षमता समजे वेळ आणि पैसा वाया त्यामध्ये जाणार नाही. त्यासाठी मित्रांनो आपल्याला या काळजी घेणे गरजेचे आहे. बियाणं आपल्याला साफ करून त्यामध्ये चांगले ठेवणे गरजेचे आहे. मित्रांनो त्यानंतर आपल्याला जर बियाणं मार्केटमध्ये सुद्धा लवकर जर मिळालं तरीसुद्धा मित्रांनो आपल्याला जे आहे तर लेबलच्या साईडने आपल्याला बियाणाची जी थैली आहे तर ती फाटायची नाही. मित्रांनो ती खालच्या साईडने थैली जी आहे तर ती फाडायची आहे. मित्रांनो त्या साईडने आपल्याला जे बियाणांचं उगम क्षमता आहे तर त्याचीसुद्धा आपल्याला उगम क्षमता बघायची आहे. त्यानंतर पेरणी करायची आहे किंवा मित्रांनो आपल्याला टाईम जर भेटला नाही तर उगम क्षमता करायला तर आपण डायरेक्ट पेरणी करू शकता. मित्रांनो एखाद्या वेळेस जर बियाणं आपलं त्यामध्ये उगलं नाही तर आपण त्यामध्ये कंप्लीट जे आहे तर ती त्या कंपनीवर करू शकतो. त्यासाठी मित्रांनो आपल्याला जी एस टीचं बिल जे आहे तर ते घेणे गरजेचे आहे, जेणेकरून आपण त्या कंपनीला मित्रांनो जे कंपनीला आपण त्यामध्ये बोलू शकतो त्यासाठी आपल्याला जे जी एस टी बिल आहे तर ते घेणे गरजेचे आहे. मित्रांनो आपल्याला अशा पद्धतीने जे आहे तर ते काळजी घेणे गरजेचे आहे. त्यामुळे मित्रांनो जी थैली आहे तर ती थैलीसुद्धा आपल्याला जपून ठेवणे गरजेचे आहे मार्केटमधून बियाणं आणलेली. आणि जे लेबल आहे तर ते लेबल आपल्याला कधी फाडायचं नाही, पाठीमागच्या साईडने ते थैली जी आहे तर ती फाडायची आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने बियाण्यांची आपल्याला काळजी घ्यायची आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, धन्यवाद. जय जवान, जय किसान.